नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. परवा दिवशी जो काश्मीरच्या पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे त्यामध्ये अतिशय दुर्दैवी असा भाग आहे की त्या पर्यटकांचा धर्म विचारण्यात आला आणि जे हिंदू होते त्यांना टार्गेट करून त्यांना जवळून डोक्यात गोळ्या घालण्यात आला. संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जगामध्ये या गोष्टीची निंदा होत असताना, निषेध होत असताना भारतामध्ये काही लोक असे आहेत की ज्याचं अडून अडून का होईना पण समर्थन करताना दिसत आहेत. आणि पंढरपूरमध्ये आता हिंदुत्ववादी संघटनांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलेला आहे. इथं जमलेले जे सर्वसामान्य नागरिक आहेत, हे भारताचे नागरिक आहेत, ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत यापेक्षा आता या दहशतवादी हल्ला झाल्यानंतर त्यांच्या मनात जो संताप आहे तो या निमित्तानं बाहेर येत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या हल्ल्यानंतर सर्वसामान्य भारतीयांच्या काय भावना आहेत. पहिल्यांदा भारतीय नागरिक म्हणून आपल्या काय भावना आहेत?
भारतीय नागरिक म्हणून या हल्ल्याचा तसा घोर निषेध आपण व्यक्त करतो आहोत की यापुढं या हल्ल्यासारखे हल्ले पुन्हा सहन करायला हिंदू तसा गप्प बसणार नाही. आज हे विचाराने एकत्रित आलेलं आहे, पण पुन्हा उद्या ह्याची तीव्रता खूप असणार आहे आणि त्या त्या तीव्रतेचा विचार या सरकारने आणि ज्यांनी हा अगण्य असा अपराध केलेला आहे त्या लोकांनी घ्यावा, हीच नम्र विनंती.
काय सांगाल, हा जो हल्ला झालेला आहे याच्यामध्ये धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या?
या निमित्तानं हे सिद्ध झालेलं आहे की जे लोक अखंड 24 तास असं म्हणत होते की दहशतवादाला धर्म नसतो, तर दहशतवादाला धर्म असतो आणि तो धर्म मुसलमानाचाच असतो, हे कालच्या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आम्ही अनेक वर्ष झालं की या जी प्रवृत्ती आहे आज केवळ पाकिस्तान संपून चालणार नाही, तर पाकिस्तानचा जय जयकार करणारी भारतातली जी नीच प्रवृत्ती आहे ती सुद्धा संपवली पाहिजे, त्यांच्या नांग्या ठेचल्या पाहिजे, तर कुठेतरी आज हिंदू सुरक्षित राहणार आहे, तर आम्ही हिंदू राष्ट्र म्हणून याच्याकडे बघू शकणार आहे. आणि याच्याकरता सकल हिंदूंनी आपण मराठा आहोत, आपण कोणीतरी चांभार आहोत, आपण कोणीतरी कोळी आहोत असं न म्हणता आम्ही हिंदू आहोत अशा भूमिकेतून एकत्र येऊन येणाऱ्या काळाला पुढे जाण्यासाठी धर्म शिक्षण घेऊन शास्त्र आणि शस्त्राचं सुद्धा प्रशिक्षण घेऊन येणाऱ्या तयारीसाठी सिद्ध असलं पाहिजे.
महिला म्हणून या घटनेकडे जेव्हा पाहता, तिथं महिला होत्या, पुरुषांना गोळ्या घातल्या गेल्या आणि महिलांना सोडून देण्यात आलं. ज्यावेळी त्या महिलेनं सांगितलं की बाबा माझ्या नवऱ्याला मारलंय, तू मला पण मार, त्यावेळी तो अतिरेकी म्हणतो जा तुझ्या मोदीला सांग. काय सांगाल, एक महिला म्हणून किती चीड आहे ह्या संदर्भात?
चीड म्हणजे अत्यंत घृणास्पद असं त्यांनी कृत्य केलेलं आहे. एका महिलेला त्यांनी पूर्ण तिचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. एक पुरुष जर गेला घरातला तर मुलं आणि महिला ह्या बेवारस होतील ह्या उद्देशाने त्यांनी त्यांच्यावरती हमला जरी केलेला असला तरी आपल्या भारतातील महिला इतक्या कमजोर अजून तरी नाही आहेत. जर वेळ पडला तर आमच्या सर्व महिला या निषेधामध्ये तर सामील होतीलच. पण मी मोदी सरकारला पाठिंबा देत असताना सांगेन की महिला संघटनेला थोडंसं आपण प्रशिक्षण देऊन अशा निषेधाच्या किंवा अनेक सुरक्षेच्या यंत्रणेमध्ये सुद्धा महिलांना सहभागी करून घ्यावं, जेणेकरून उद्या ह्या महिला सक्षमपणे अशा आतंकवादी हमल्यांना सुद्धा विरोध करू शकतील. अशी त्यांनी थोडीशी प्रशिक्षणाची भूमिका जर निभावली तर आमच्या गावागावातल्या महिला सुरक्षित राहण्यासाठी स्वतः लढायला तयार होतील. त्या ठिकाणी जर का आमच्या महिला स्वतः प्रशिक्षित असत्या तर त्यांनी दोन हात नक्कीच त्या अतिरेक्यांबरोबर केले असते. आणि आज आम्ही महिला म्हणून आणि त्या महिलांच्या पाठीशी राहून आम्ही या अतिरेक्यांच्या संदर्भामध्ये निषेध व्यक्त करतो आहे.
आणखी काही लोक आहेत आपल्यासोबत. कालचा जो हल्ला झाला त्यानंतर अनेक राजकीय लोक असे आहेत की जे या हल्ल्याचा निषेध तर करताना दिसत नाहीत, पण सरकारचा निषेध करतायत, सरकारवर टीका करतायत. आपले संजय राऊत पाहिलं, सुषमा अंधारे ताई पाहिलं, विश्वंभर चौधरी असतील, अनेक संजय आवटे असतील, अशा लोकांनी सरकारवर ताशेरे ओढलेत आणि सरकारच्या धोरणांमुळे हा हल्ला झाला असं सांगितलंय.
मुळामध्ये कसं आहे माहिती का, केवळ मतांच्या जोगव्यासाठी आणि मतांच्या भिकेसाठी या मुस्लिम संघटनांना पाठीशी नेहमी आपलेच गद्दार, आपल्या देशातील जे गद्दार लोक आहेत ते आपल्या देशातील गद्दार लोक पाठीशी घालतात, हे तितकंच सत्य आहे, लक्षात ठेवा. धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या आणि आपल्यात राजकारण केलं जातंय. अरे देशावर आपबीती आली आहे, सगळ्या संघटनांनी एक व्हायला पाहिजे, सगळ्या पक्षांनी एक व्हायला पाहिजे आणि देशावर चालून आलेल्या संकटाला आपण सामोरं गेलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. पण तसं काही दिसत नाही. केवळ मतांच्या थोडक्यात एका वोट बँकेसाठी तुम्ही जर तुमचा हिंदू धर्म जर गहाण टाकत असाल तर तुमच्यासारख्या निर्लज्जपणाचा कळस कुठेही दिसणार नाही, हे पण तितकं सत्य आहे. जे दहशतवाद्यांनी केलं त्याच्यापेक्षा खालची पातळी तुमच्या हे लक्षात ठेवा. धर्म बघून तुम्ही मार लक्षात ठेवा आणि धर्म विचारून तुम्ही गोळ्या घातला, धर्म विचारून. आणि एक शेवट सांगतो, धर्म पूछ के मारा था, धर्म बताकर मारेंगे. आणि नरेंद्र मोदी आपले सगळे हे लक्षात ठेवा, 1 तारखेनंतर फक्त वाट बघा 8 दिवसाची. 1 तारखेनंतर या देशाचे सक्षम गृहमंत्री ह्या 8 दिवसामध्ये पाकिस्तानची काय हालत करतील तुम्ही 2 दिवसामध्ये बघितलं असेल. त्यांचं पाणी थांबवलं गेलं, त्यांच्या भारतातला जो विजा आहे तो रद्द केला गेला, अशा कित्येक घटना घडत गेलेत. आणि जगाच्या प्रत्येक मोठमोठ्या राष्ट्राचा पाठिंबा या भारताच्या पाठीमागं आहे, पण आपलेच गद्दार आपल्याच खेचतात. हे भारताच्या इतिहासामध्ये याची नोंद होणार. याच्यासारखं दुर्लज्ज आणि निर्लज्ज माणूस अशा संघटना कुठे बघण्यात येत नाहीत. जय श्रीराम.
काही तरुण पण इथं आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये तरुणांचा यामध्ये मोठा सहभाग आपल्याला दिसून येत आहे. राजकारणामध्ये पण तरुण येत आहेत, परंतु काल घडलेली जी घटना आहे ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण एक देश म्हणून, आपल्या देशाचे नागरिक म्हणून या घटनेकडे पाहिलं पाहिजे आणि सगळं जग या गोष्टीची निंदा नालस्ती करत असताना, निषेध करत असताना नेमकं तरुणांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊया. काय वाटतं, कालचा हल्ला कसा होता, त्याला कसं बघतात?
अतिशय घाणेरड्या पद्धतीने ही कृत्य केलेलं आहे हिंदुवांचं आणि हिंदुवांना जी टॉर्चर केलं जाते पाकिस्तानकडनं, हे जे एक उद्या कालची जी घटना झाली, एक प्रकाराचं एक उदाहरण त्यांनी दिलंय की येणाऱ्या काळात त्यांनी पाकिस्तानी लोक आपल्या हिंदू लोकांना पुढे येऊन कसं पुढच्या वर्षात त्यांनी काय करणार आहे, याचं त्यांनी एक सॅम्पल पीस आपल्याला दाखवलेलं आहे. माझी आपल्या सर्व हिंदू बांधवांना, बहिणींना विनंती आहे, घराबाहेर या, घरातनं ह्याच्या विरुद्ध, आंदोलनाच्या विरुद्ध आपण आंदोलन केलं पाहिजे, ह्यांच्या विरुद्ध आंदोलन केलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. त्याशिवाय ही शांत बसणार नाही. आपण जोपर्यंत निशस्त्र राहील तर ते आपल्यावर आक्रमण करून जातील. आपल्याला शस्त्र हातात घ्यायला लागणार आणि त्याचं प्रत्युत्तर द्यायला लागणार, तो शिवाय पर्याय नाही.
मला काय म्हणायचंय, 370 कलम हटवलंय, राम मंदिर बांधलंय, वक्फ कानूनचं मध्ये सुधारणा विधेयक आणलंय, या सगळ्याचा परिणाम म्हणून हे झालं असेल असं वाटतं का?
निश्चितच, परंतु एक लक्षात ठेवा, त्यांना सांगा की आतापर्यंत ह्याच्या पूर्वी जे सरकार होतं हे मुस्लिम धार्जिन होतं. आता त्यांचा बाप नरेंद्र मोदी हे देशामध्ये आहे. एक अतिरेकी म्हणलं की तुमच्या नरेंद्र मोदी सांगा, तर त्याला सांगा, नरेंद्र मोदींनी आता ज्याप्रमाणे युक्रेनने रशियावर हल्ला केले किंवा इस्रायलने गाझापट्टी हल्ले केले, त्याप्रमाणे मोदींनी सुद्धा कुठल्या जगाच्या निंदेचा विचार न करता ह्यांचा एकदा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, त्याशिवाय ही केड संपणार नाही.
काय वाटतं, जसं इस्रायलवर हल्ला झाला आणि हमासचा बंदोबस्त करण्यासाठी संपूर्ण गाझापट्टीवर इस्रायलनं हल्ला केला होता, असं वाटतं का ज्या पीओके मधून हे दहशतवादाची फॅक्टरी चालवली जाते त्या पीओके वर हल्ला करायला पाहिजे?
निश्चितचपणे हिंदुत्ववादी राष्ट्र बी आहे आपलं आणि हिंदू म्हणून जर आपल्याला संघटित व्हायचं असेल तर देशाच्या ह्याच्यावर आपल्याला जर आपली एक जशी सगळीकडेही केलेले आहे तसं जागरूकता निर्माण करून हिंदू म्हणून संघटित जर हिंदू राष्ट्र बनवायचं असेल तर मी म्हणेल की भारतातील सर्व हिंदू ते एकत्र येऊन अशा प्रकारे संघटित होऊन समोर अशा कशा पद्धतीने अशा भ्याड हल्ल्याला आपण निषेध व्यक्त करून सामोरं गेलं पाहिजे व एकजुटीने हिंदू राष्ट्र बनवलं पाहिजे. कुठल्याही देशात असो किंवा कुठल्या असो, एका आपल्याला धर्मात समर्थन न करता हिंदू म्हणून आपण समोर गेलं पाहिजे आणि एकवटून गेलं पाहिजे, एवढं मी निश्चितपणे म्हणतो. जय श्रीराम.
जगामध्ये कुठल्याही देशामध्ये जावा, त्या देशामधले जे काही बहुसंख्य आहेत त्यांना केवळ यासाठी मारलं जातं की तुम्ही बहुसंख्य आहात, असं कुठेच घडलेलं नाही. म्हणजे समजा युरोपामध्ये जे ख्रिश्चन आहेत त्यांना ते ख्रिश्चन आहेत म्हणून मारलं जात नाही, मुस्लिम राष्ट्रामध्ये ते मुस्लिम आहेत म्हणून मारलं जात नाही, पण बहुसंख्य हिंदू असलेल्या भारतामध्ये मात्र केवळ ते हिंदू आहेत म्हणून त्यांना मारलं जातं. काय सांगाल या घटनेबद्दल?
मुळात कसं आहे की आपली हिंदू संस्कृती ही सर्वात प्राचीन संस्कृती आहे. म्हणजे कसं आहे, हिंदू संस्कृतीतून
प्राचीन असून काय केलं? प्राचीन असल्यामुळं, प्राचीन आहे, अनेक वेळा हल्ले झाले, अनेकदा उत्तर भारतामध्ये मुघल आले त्यावेळी दक्षिण भारतातले हिंदू निवांत बसले होते, तिकडे झाले. आपल्याला काय आजही तेच होत आहे. काश्मीरमध्ये हल्ला होतोय तर महाराष्ट्रातला, उत्तर भारतातला, केरळमधला हिंदू म्हणतोय मला काय करायचं, काश्मीरमध्ये झालंय. ही प्रवृत्ती प्राचीन धर्माचा काय इथं उपयोग झाला?
संकुचित वृत्ती जी आपण हिंदू धर्मामध्ये काही लोकांची आहे, हीच एक संकुचित वृत्ती कारणीभूत ठरत आहे. यासाठी काय करावं लागेल की संपूर्ण हिंदू समाजानं जातपात न पाहता आपण सर्वजण हिंदू आहोत आणि हिंदू राष्ट्रामध्ये राहत आहोत याचा विचार करून अशा वेळेला सर्वांनी आपले मतभेद वगैरे विसरून एकत्र येऊन अशा कृत्यांना एकदम सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. आता कॅन्डल मार्च वगैरे ह्या गोष्टी कालबाह्य करून हातात शस्त्र घेऊन शस्त्राला शस्त्रानंच उत्तर दिलं गेलं पाहिजे असं मी मानतो.
भारतामध्ये जागोजागी 10, 15, 20, 25, 30 वर्षापूर्वी एखादं छोटंसं थडगं असायचं रस्त्यामध्ये, आज तिथं भव्य दिव्य दर्गे उभारले जाते. अनेक ठिकाणी तसे उदाहरणं आहेत. शनिवारवाड्याच्या बाजूला एक थडगं होतं 35 वर्षापूर्वी, आज तिथं मोठा दर्गा झालेला आहे. पंढरपूरमधला विचार केला तर ह्याच चौकामध्ये पूर्वी इथं संतांचं चलचित्र प्रदर्शन होतं, आता तिथं मोठाच्या मोठा दर्गा झालेला आहे. हे सगळं होत असताना काश्मीरमध्ये हल्ला झाला हे काही नवल नाही. आज आपण आपल्या जवळ हल्ला होणार नाही यासाठी काय करू शकतो?
एक तर पहिल्यांदा या हल्ल्याचा आपण सर्वांनी निषेध करतो आहोत, पण आता निषेध करून आपल्याला थांबून चालणार नाही, कारण निषेध निषेध प्रत्येक वेळेला आपण करत आलो आणि त्यामुळं हिंदुस्थानमध्ये फक्त निषेध केला जातो ही संकल्पना त्यांच्या डोक्यात बसलेली आहे. तेव्हा शस्त्र हातात घेऊन त्या ठिकाणी आपण आता उतरलं पाहिजे. आणि दुसरं एक कारण याला कारण आहे ते म्हणजे आपल्यातला असणारा राजकीय लोक या ठिकाणी स्वतःच्या मताच्या गठ्ठ्यासाठी काही आपत्तींना जवळ करतात, त्यांना मोठं करतात, त्यांना संरक्षण देतात आणि वेळ पडले की प्रसंगी त्यांचं पुनर्जीवन करतात. ही गोष्ट राजकीय नेत्याकडून या वेळेला घडत चाललेली आहे. मताच्या गट्ट्याचं राजकारणासाठी ही मंडळी स्वतःचा वापर करून
अनेक वाल्मिक कराड सारखे नेते तयार झाले आणि अनेक घटना या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घडताना दिसत आहेत. तेव्हा या घटना सगळ्या घडू नयेत तर आता या तरुणांनी आणि युवकांनी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि मी तर भारत सरकारला विनंती करेन की हिंदूंना आता प्रत्येक घरात शस्त्र बाळगायला परवानगी दिली पाहिजे. प्रत्येक घरात एक शस्त्र असलं पाहिजे आणि ते शस्त्राचं लायसन सरळ सरळ आम्हाला दिलं पाहिजे, तरच हे पकडा या ठिकाणी थांबेल, पकड्याला भीती वाटेल, अन्यथा ते भिणार नाहीत. तेव्हा अशी सत्ता आपल्यावर काही दिवसांनी वेळ येईल. आपलं जीवन संपत चाललंय, पण आपली पिढी ही पुढे एखाद्याला येईल, उद्या ते म्हणतील याची सुनता आम्ही करू, ते सुद्धा त्यांना करावी लागेल. जर आता आपण बसलो तर याचा दुरुपयोग, याचा निश्चितपणे दुर्दशा भारताची झाल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदी साहेबांनी पाऊल उचललेलं आहे, तेव्हा या पावलासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया. जय श्रीराम.
काय सांगाल, हा जो हल्ला झाला, आपण मात्र तो ह्या जातीचा, मी ह्या जातीचा, तो ह्या पक्षाचा, मी या पक्षाचा, तो या विचारधारेचा, मी या विचारधारेचा, ह्यामध्ये आपण सगळे हिंदू गुरफटलेले असताना मुसलमानांनी मात्र, अतिरेक्यांनी मात्र जात विचारली नाही, भाषा विचारली नाही, प्रांत विचारलं नाही, तो कुठल्या धर्माचा हे फक्त विचारलं आणि गोळ्या घातल्या. काय सांगाल?
याच्यामध्ये मूळ इस्लामची जी फिलॉसॉफी आहे ही लक्षात घेतली पाहिजे. कुराणमध्ये असं सांगितलंय, जे इस्लामेतर आहेत ते काफर आहेत आणि काफरांना इस्लाममध्ये दोन शिक्षा झाल्यात. एक तर तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारायचा, नाही तर तुमची कत्तल करायची. तर त्यांचं ते इस्लामचं पालन करतात, त्या दृष्टीने सगळ्या जगामध्ये त्यांच्या हालचाली चालू आहेत. दुसरा विषय आहे, जे देश इस्लामेतर आहेत आणि जे देश इस्लामेतर इस्लामचे आहेत त्यांना दारुल हरब असं म्हटलं जातं. तर दारुल इस्लाममध्ये कन्वर्ट करण्यासाठी हे सगळं हल्ल्याचं प्रकरण चालू आहे. आणि तुम्ही मगाशी जो विषय मांडला होता की जगामध्ये बहुसंख्य जे असतात त्यांना खतम करायचं आणि आपली तिथं लोकसंख्या वाढवायची आणि लोकसंख्येचं जे समीकरण आहे ते बदलायचं आणि आपण बहुसंख्य झाल्यावर त्यांचे हल्ला करून ते कापायचं आणि त्याचं इस्लामच्या देशामध्ये रूपांतर करायचं, हे त्यांच्या धर्माचं पालन करतात.
इस्लाम
आपण ते विसरतो. आपण आपला हिंदू धर्माची जी फिलॉसॉफी आहे तो विसरत चाललोय, त्याच्यामुळे आपल्यावर हल्ले होतात. त्यासाठी आपल्याला सक्षम व्हावं लागेल, आपल्याला तलवारी वगैरे शस्त्र बाळगावं लागतील आणि जशाच तसं आपल्याला उत्तर द्यावं लागेल, तरच आपला देश टिकणार आहे, आपली पुढची पिढी पुढे टिकणार आहे, आपले देव धर्म टिकणार आहे. जय श्रीराम.
काल आपण पाहिलं की धर्म विचारून तिथं गोळ्या घातल्या गेल्या. मी काय म्हणतो, तिथं ते हिंदू होते म्हणून गोळ्या घातल्या, पण तिथं जर बौद्ध असते, ख्रिश्चन असते, शीख असते तरी देखील गोळ्या घातल्या गेल्या असत्या, कारण ते मुसलमान नव्हते. काय सांगाल?
प्रथमतः विश्व हिंदू परिषद बजरंग दलकडून या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. स्थानिकांच्या मदतीशिवाय ह्या गोष्टी शक्यच नाहीत. जम्मू जे पहलगावमध्ये जो हल्ला झाला, हे स्थानिक त्यातले काही काही जण त्यात सामील असणार आहेत. 370 जे कलम आहे त्याच्या निषेधार्थ हे उदाहरण म्हणून त्यांनी एक नमुना दाखवला. हे सगळं त्यांचं पूर्व प्लॅनिंग आहे. हे प्लॅनिंग असल्याशिवाय एवढ्या पूर्ण गोष्टी होत नाहीत. आणि विषय हिंदूंना नाव विचारलं नाही, त्याची जात विचारली नाही, तुझा धर्म कुठला आहे. एक काही माणसांची त्यांनी पॅन्ट काढून हा हिंदू आहे का मुस्लिम आहे ह्याच्यावरनं चेक केली. एवढी मानसिकता विकृत घाणेरडी झालेली मानसिकता आहे त्यांची. विषय आणि
आसामचे एक प्राध्यापक होते, त्यांना कलमा म्हणता येत होता. ते हिंदूच आहेत, पण त्यांनी कलमा 2-3 वेळा म्हणून दाखवला, त्यामुळे त्यांना सोडलं गेलं होतं. मग आता काही भारतात सगळ्यांना कलमा शिकवायचा का?
कलमा शिकवायचा विषयच नाही. आमचे केंद्रीय मंत्री, गृहमंत्री अमितजीभाई शाह यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ते देशाचे कणखर गृहमंत्री आहेत. ऍक्शन टू रिॲक्शन त्यांनी आम्हाला लवकरात लवकर दाखवावी, ही आमची प्रामुख्याने त्यांच्याकडे मागणी आहे. जय श्रीराम.
काय सांगाल, कालचा जो हल्ला होता, तुमच्या दृष्टीनं काय नेमकं त्या हल्ल्याचं स्वरूप आहे?
जे काल जम्मू काश्मीरमध्ये जो हल्ला झालाय तो हल्ला पूर्णपणे धर्मावरती हल्ला आहे. त्यांनी जात विचारली प्रत्येकाला, कोण मराठा आहे, कोण दलित आहे, कोण गुजर आहे, कोण कोण गुजराती भाषिक आहे, मराठी भाषिक आहे, कोणत्या प्रांतात आहे विचारलाय. त्यांनी प्रत्येकाला धर्म विचारलाय. तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारला, एक प्राध्यापक आहे, त्यांनी कलमा म्हणला, कलमा म्हणल्यानंतर त्यांना सोडलं गेलं. पण असं नाही का यांच्या भीतीने प्रत्येक जण टुरिस्टांनी कलमा शिकायचा का, असा प्रश्न आहे. आम्ही आमच्या भारतामध्ये स्वतंत्रपणे फिरू शकत नाही का? जर या जिहादी वृत्ती भविष्यामध्ये असंच करत असतील तर आम्हाला हिंदू समाजाला रस्त्यावर उतरावंच लागेल. आणि ईट का जवाब हम पत्थर से देंगे, ये नया भारत है, ये नया भारत है, हम ईट का जवाब पत्थर से देंगे. जर मुस्लिम अशीच आक्रांता प्रत्येक वर्ग त्यांची बीज बाधा उठत असेल तर संभाजीराव भिडे गुरुजी म्हणतात आमचे, हे म्लेंची बीज बाधा उरी ना या दरेवर, हे धर्मकार्य करू या जगपातळीवर. आम्हाला भविष्यात हे काम जगपातळीवर करायचं आहे आणि हे म्लेंची बीज चिरडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या हिरव्या सापांना एकच सांगणं आहे, जर तुम्ही आमच्या भारतामध्ये जर आमच्या राज्यामध्ये येऊन जर अशा नक्षलवादी दहशतवादी कारवाई करत असाल तर आम्हाला इटचा जवाब पत्थराने द्यावा लागेल. आणि प्रत्येक जो जिहादी वृत्तीचा मुस्लिम आहे तो महाराष्ट्रात भारतामध्ये कुठेही राहत असेल त्यांनी फक्त हिंदूंना कोणत्या अत्याचार करावा किंवा त्रास द्यावा, प्रत्येक सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीतच काल काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर प्रत्येक भारतीयाच्या मनात चीड निर्माण झालेली आहे. मग तो भारतीय कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा असो, या अतिरेक्यांना आणि त्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानना आता कायमस्वरूपी धडा शिकवावा आणि सरकारनं अशी ठोस पावलं उचलावी असं इथल्या सगळ्यांचं मत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट समाधानसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.